कसं झालेलं आहे की आपल्या भारतामध्ये त्या व्य- व्यवसायाला दर्जा अजिबात मिळालेला नाहीये.
नाही, बरोबर.
त्यामुळे आणि तो व्यवसायच म्हणजे लोक स्वीकारत नाही.
नाही.
म्हणजे एखाद्या महिलेने हा व्यवसाय करत असेल तर त्या व्यवसायाला पूर्णतः विरोध असतो आणि हा व्यवसाय गोपनीयतेने केला जातो.
बरोबर. हं.
कुणी ताटमानाने सांगू नाही शकत की मी हा व्यवसाय करते आणि मी चार पैसे कमवते.
नाही सांगू नाही शकत. हं.
त्यामुळे हा व्यवसाय समाजाला लपून छपूनच केला जातो, कुटुंबाला लपून छपून केला जातो.
हं, हं.
त्यामुळे त्या भागामध्ये एक सिग्मा असा लागलेला आहे की बुधवार पेठ म्हणजे तिथं उपभोगण्याची वस्तू आणि स्त्री ही उपभोगण्यासाठी असते.
वस्तू, बरोबर. हं, हं.
त्यामुळे ही जी मानसिकता पुरुषप्रधान संस पुरुषप्रधान लोकांची आहे तर ती बदलणं खूप गरजेची आहे.
हं.
आता त्या भागामध्ये पैसे देऊन ती उपभोगली जाते, तिच्याशी पैसे दिल्यानंतर शरीर सुख घेण्यासाठी लोक तिथं जातात आणि हे शरीर सुख तिची पैसे दिल्यानंतर, त्या माणसाने पैसे दिल्यानंतर पण तिची इच्छा आहे की नाही, तिची मानसिकता आहे की नाही, ह्या गोष्टीचा विचार समोरचा व्यक्ती करत नाही.
हं. बरोबर. नाही करत.
आणि मूळतः तिला पैशाची गरज असते म्हणून तिला ती त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण करून ते पैसे बदले आपलं शरीर देणं हे तिचं एक कर्तव्यच होऊन बसलेलं असतं.
घ्यावे लागतात. हं, हं. हो.